रथसप्तमी. रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवांचा जन्मदिवस, त्यांचा हा बड्डेचा दिवस. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असतो आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी व्रत केलं जातं, उपवास केला जातो. रथसप्तमी 2026मध्ये 25 जानेवारी रविवारी आली आहे. योगायोगाने यावर्षी रथसप्तमी रविवारच्याच दिवशी आली आहे. रविवार हा भगवान सूर्यदेवांचा दिवस मानला जातो. रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्याला अतिशय महत्त्व आहे. दूध कसं उतू घालायचं, कुठे उतू घालायचं, दूध उतू घालताना यामध्ये आपल्याला ह्या तीन गोष्टी आवर्जून टाकायच्या आहेत आणि यानंतर ह्या दुधाचं काय करायचं, त्याचप्रमाणे रथसप्तमीच्या दिवशी पूजा काय करायची, पूजा कशी करायची, पूजा कुठे करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्याय नमः नक्की लिहा. नक्कीच तुमच्या सर्वांच्या पाठीशी भगवान सूर्यदेवांचे आशीर्वाद हे कायम राहतील. बघा, रथसप्तमी रविवारी 25 जानेवारीला आलेली आहे. या दिवशी आपल्या सर्वांना रथसप्तमी साजरी करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना संक्रांतीच्या दिवशी, ज्या महिलांना संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करता आली नाही, खण पुजता आले नाही, त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून खण पुजायचे आहे, वंसायला मंदिरात जायचं आहे आणि तुम्ही हळदी कुंकू देखील या दिवशी करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्याने आपल्याला काय काय फायदे होतात. हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असतो आणि वर्षातनं एकदाच आपण या दिवशी आपल्याला भगवान सूर्यदेवांची पूजा करायची आहे. रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्याला आरोग्यात सुधारणा होते, आपल्याला उत्तम आरोग्य लाभतं, शारीरिक आणि मानसिक संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते, सौभाग्य प्राप्ती होते. तसेच पुत्र प्राप्तीसाठी देखील हे व्रत केलं जातं, धनप्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं. म्हणजेच एकूण काय तर सर्व गोष्टींसाठी तुम्ही हे व्रत या दिवशी आवर्जून करायचं आहे. ज्यांना पुत्रप्राप्ती नाही त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी देखील हे व्रत केलं तरी चालणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण या व्हिडिओमध्ये पूजा कशी करायची अगदी थोडक्यात पाहणार आहोत. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार सृष्टीच्या सृष्टीच्या आरंभी सूर्याची किरणं याच दिवशी पृथ्वीवर पहिल्यांदा पडली होती. त्यामुळे या दिवसाला सूर्याचा प्रकट दिन किंवा सूर्य जयंती असे देखील म्हणतात. या दिवशी मनापासून सूर्याची पूजा केल्यास पापांचा नाश होतो आणि पुण्याची प्राप्ती होते. या दिवशी भगवान सूर्य सात घोड्यांच्या रथामध्ये बसून पृथ्वीवर भ्रमण करत असतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त पाहूया. रथसप्तमीच्या दिवशी स्नानासाठी सकाळी 5:32 पासून ते 7:12 पर्यंत हा अत्यंत शुभ मुहूर्त मानला आहे. त्यानंतर सूर्यदेवाची पूजा आणि दान करण्यासाठी सकाळी 11:13 पासून ते दुपारी 12:33 पर्यंतचा शुभ मुहूर्त सांगितला आहे. या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी सकाळी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात आपल्याला थोडंसं गोमूत्र, गंगाजल टाकायचं आहेच. त्याचप्रमाणे थोडेसे पांढरे तीळ देखील आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर भगवान सूर्यदेवाला सकाळी अर्घ द्यायचा आहे. उगवत्या सूर्याला अर्घ दिलं जातं. एका तांब्यात लोटाभर पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं आपल्याला हळदी कुंकू आणि आपल्याला अक्षदा, थोडेसे पांढरे तीळ टाकून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. ओम सूर्यदेवाय नमः, ओम घृणी सूर्याय नमः किंवा गायत्री मंत्र म्हणत तुम्ही भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. या दिवशी 7 घोड्यांच्या रथावर बसलेले भगवान सूर्य यांची प्रतिमा काढण्याची पद्धत आहे. मग तुम्ही तुमच्या दरवाजा स्वच्छ करून दरवाजावर हळदीचं लेपन करा, एक दिवा लावा. त्यानंतर दरवाजाच्या बाहेर तुम्हाला रथसप्तमीचा चित्र किंवा छापा भेटतो, तो तुम्ही आणून 7 घोड्यांच्या रथाचा छापा आणून त्याची रांगोळी काढू शकतात. त्याचप्रमाणे अंगणात तुमची जिथे तुळस असेल तुळशीची बाजूला जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी देखील तुम्ही रथसप्तमीचं चित्र किंवा रांगोळी काढू शकतात. यानंतर आपल्याला ही पूजा घरात करायची असते. आता पूजेचा मुहूर्त तुम्हाला सांगितलेला आहे, त्यावेळेत तुम्ही पूजा करा किंवा सकाळी तुमची अंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ देऊन झाल्यानंतर तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. पूजा मांडणी करणे अगदी सोपी आहे, परंतु या दिवशी ही पूजा सर्वांनी आवर्जून करायची आहे. सूर्यदेवाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण ही पूजा करत असतो. ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून उपवास करायचा आहे. आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या. एक चौरंग घ्या किंवा पाट घ्या. आपल्याला पाट किंवा चौरंगाखाली एक रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे. पाट किंवा चौरंग ठेवा, त्यावर एक स्वच्छ लाल किंवा केशरी ऑरेंज कलरचा कपडा तुम्हाला अंथरून घ्यायचा आहे.
आता तुमच्याकडे जर का सूर्यदेवाची प्रतिमा असेल तर तुम्ही प्रतिमा भिंतीला उभी करून ठेवू शकतात किंवा चौरंगावर तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर या दिवशी तुम्ही 7 घोड्यांचा रथ असलेला भगवान सूर्यांचा फोटो तुम्ही आणू शकतात किंवा तुम्ही प्रिंट काढून आणू शकतात आणि त्याची पूजा तुम्ही चौरंगावर ठेवून करू शकतात. यानंतर तो फोटो किंवा प्रिंट तुम्ही आणली असेल तर ती तुम्हाला चौरंगावर ठेवायची आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करा. हे दीपदेवता, मी तुमची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करत आहे. तुम्ही माझी पूजा संपूर्ण होईपर्यंत असंच तेवत राहावं अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करा. गणपती बाप्पांना मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, सुपारी असेल तर सुपारी घ्या, जोड विड्याची पानं असतील तर पानं घ्या किंवा खालीच अक्षदा ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा. हळदी कुंकू अक्षदा दुर्वा जास्वंदाचं फूल अर्पण करा. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, फूल अर्पण करत आहे, असे मराठीत छोटे छोटे मंत्र म्हणा आणि गणपती बाप्पांची पूजा करून घ्या. गूळ खोबऱ्याचा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवा, धूप दीप ओवाळून घ्या. यानंतर आपण जी सूर्याची प्रतिमा ठेवलेली आहे किंवा फोटो ठेवलेला असेल त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा पांढरे तीळ आवर्जून अर्पण करायचे आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही खडी साखरेचा प्रसाद किंवा तीळ आणि गुळाचा प्रसाद तुम्हाला पूजेला दाखवायचा आहे. पाण्याने भरीव चौकोन काढून घ्या, मंडल काढून घ्या, त्यावर तुम्हाला तीळ गुळाची किंवा खडी साखरेची वाटी ठेवायची आहे. 3 वेळा वाटीभोवती पाणी फिरवून घ्या. नैवेद्यम समर्पयामी असं 3 वेळा म्हणायचं आहे आणि संपूर्ण पूजेला आपल्याला धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. भगवान सूर्यदेवाला देखील हळदी कुंकू अक्षदा लाल जास्वंदाचं फूल आवर्जून अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. यानंतर रथसप्तमीची कथा येते. ही कथा आपल्याला तिथेच बसून ही कथा वाचायची आहे. बघा, गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला रथसप्तमीची कथा मिळून जाईल. ज्यांना वाचता लिहिता येत नसेल त्यांनी श्रवण यूट्यूबला ही कथा केली तरी चालेल. आता यानंतर आपल्याला दूध उतू घालायचं आहे. दूध उतू घालण्यासाठी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जिथे अंगण असेल त्या ठिकाणी तुम्ही दूध उतू घालू शकतात. ज्यांच्याकडे गावाकडे चूल असतात ते चुलीवर दूध उतू घालतात. ज्यांच्याकडे फ्लॅटमध्ये बाहेर अंगण नाही, कुठली सोय नाही, त्यांनी गॅसवर दूध उतू घातलं तरी चालेल. एरवी आपण दूध उतू घालत नाही, ते अशुभ मानलं जातं, परंतु या दिवशी आवर्जून दूध उतू घालायचं असतं आणि याचा नैवेद्य भगवान सूर्यदेवाला दाखवायचा असतो आणि हे दूध प्रसाद म्हणून आपल्याला सर्वांना प्यायचं असतं. आता दूध कसं उतू घालायचं बघा, तुमच्याकडे जर का शेणाच्या गौऱ्या असतील तर शेणाच्या गौऱ्या घ्या किंवा विकत शेणाच्या गौऱ्या मिळतात त्या आणू शकतात. आपल्याला 3 विटा मांडायच्या आहे. तुमच्याकडे जर का समिधा असेल, बघा तुमच्याकडे जर का समिधा असेल, जी आपण समिधा हवन करण्यासाठी लाकडं आणतो ती असतील तर तुम्ही ती टाका. त्यानंतर गौऱ्या असतील तर गौऱ्या टाका. आता 3 विटा मांडून यामध्ये आपल्याला ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. या वस्तूंवर हळदी कुंकू अक्षदा टाकून पूजा करून ह्या अग्नी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता याच्यासाठी आपल्याला दूध गरम करण्यासाठी एक मडकं घ्यायचं आहे किंवा संक्रांतीचं जे सुगड पूजनाचं बोळकं आहे हे बोळकं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. आता ह्या मडक्यामध्ये आपल्याला हा मडका अगोदर अग्नीवर ठेवायचा आहे आणि हा मडक्यात आपल्याला दूध ओतायचं आहे. दूध कच्चं घ्यायचं आहे आणि अगदी भरून दूध ठेवायचं नाही. आता यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. आपल्याला थोडेसे पांढरे तीळ, थोडीशी साखर, 1 रुपयाचं नाणं आणि थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहे आणि आपल्याला हे दूध उतू घालायचं आहे. बघा, मडकं ठेवताना तुम्हाला त्याचं मुख पूर्व किंवा उत्तर दिशेला करून ठेवायचं आहे, कारण हे दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाणं अतिशय शुभ, अतिशय प्रभावी मानलं जातं. आता जसं जसं दूध उतू येईल, वर येईल, तेव्हा आपल्याला ह्या अग्नीची आपल्याला ह्या बोळक्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून हे दूध उतू जाऊ द्यायचं आहे. ज्यांच्याकडे बाहेर जागा नाही त्यांनी ही प्रोसेस घरात गॅसवर केली तरी चालेल. अगदी थोडंसं दूध तुम्हाला गॅसवर उतू घालायचं आहे. आता हे दूध बघा असं उतू जाईल इथपर्यंत आपल्याला हे दूध तापवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मडकं किंवा हे बोळकं गरम असतं, कशाला तरी पकडून तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे. याचा आपल्याला भगवान सूर्यदेवाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर सर्वांनी प्रसाद म्हणून हे दूध चमचा चमचाभर घ्यायचं आहे. बघा, या दिवशी हे दूध उतू घालून याचा घरातील सर्वांनी प्रसाद घेण्याला अतिशय महत्त्व आहे. याने आपल्याला कुठल्याही आरोग्याच्या समस्या राहत नाही. तर या पद्धतीने आपल्याला रथसप्तमी साजरी करायची आहे. हे दूध उतू घालायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला भगवान सूर्याच्या काही सेवा करायच्या आहे. पूजा करताना तुम्ही ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर तुम्हाला आदित्य स्तोत्राचं पठण करायचं आहे. सूर्य कवच, सूर्य अष्टक स्तोत्र याचं तुम्हाला एक एक वेळा पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे होईल तितकं तुम्ही या दिवशी भगवान सूर्यदेवाचं नामस्मरण करू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.